जरांगे पाटलांच्या मागण्यांबाबत आठवले करणार मुख्यमंत्र्यांशी चर्चा. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. अंतरवाली सराटीमध्ये दोघांमध्ये चर्चा. मनोज जरांगे यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन रामदास आठवले यांना दिले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज सायंकाळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास अर्धा तास अंतरवाली सराटी येथे चर्चा झाली. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा एल्गार पुकारला असून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ते मुंबईला आंदोलन करणार आहेत. दरम्यान आज सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी जरांगे पाटील यांना निवेदन दिलं असून सामाजिक न्यायमंत्री आठवले मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन जरांगे पाटील यांच्या मागण्याविषयी चर्चा करणार आहेत.